विमान अपघातात मृत्युमुखी पडलेले विमानाचे वैमानिक सुमित सबरवाल आणि सहवैमानिक क्लाइव्ह सुंदर हे मुंबईचे रहिवाशी आहेत. तर मुंबईतील अपर्णा महाडिक, बदलापूरमधील दीपक पाठक, पनवेलची मैथिली पाटील, डोंबिवलीची रोशनी सोनघरे या एअर इंडियाच्या कर्मचाऱ्यांचाही या दुर्घटनेत मृत्यू झाला आहे. पनवेल तालुक्यातील न्हावा गावातील तेवीस वर्षीय एअर हॉस्टेस मैथिली पाटील गेल्या दोन वर्षापासून एअर इंडियामध्ये क्रू मेंबर म्हणून कार्यरत होती. तर डोंबिवलीकर सत्तावीस वर्षीय रोशनी सोनघरे ही अपघातग्रस्त विमानामध्ये फ्लाईट क्रू म्हणून कार्यरत होती. बदलापूर इथले रहिवासी दीपक पाठक हे देखील क्रू मेंबर्समध्ये होते. ते बदलापूरच्या कात्रप परिसरात राहतात. पाठक गेल्या अकरा वर्षांपासून एअर इंडियामध्ये काम करत होते. याच विमानात पुण्याचे इरफान शेख आणि मुंबईतल्या मुलुंडच्या श्रद्धा धवन हे क्रू मेंबर म्हणून कार्यरत होते. त्यांचाही या दुर्घटनेत मृत्यू झाला आहे. या विमानात प्रवास करणाऱ्या नागपूरच्या यशा कामदार, त्यांचा मुलगा रुद्र आणि सासू रक्षा यांचाही मृतांमध्ये समावेश आहे.